कोगनोळी टोलनाक्यावर कंटेनर आगीत खाक. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर कोगनोळी टोलनाक्यावर बुधवारी रात्री तांदूळ वाहतूक करणाऱ्या कंटेनरने पेट घेतला. कंटेनर दावणगेरेहून मुंबईकडे जात असताना ही दुर्घटना घडली. त्यात मोठ्या वाहनासह टोलनाक्याचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. याबाबत अधिक माहिती अशी, मालवाहू कंटेनर के शून्य एक ए जे एकोणचाळीस एकोणतीस दावणगेरेहून मुंबईच्या दिशेने तांदूळ घेऊन निघाला होता. राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोलनाक्यावर आला असता टायर फुटून वाहन दुभाजकाला धडकले. त्यानंतर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने टोलनाक्यावरील बुथला धाक दिली. स्फोट होऊन मोठ्या प्रमाणावर आग लागली. टोलबूथमध्येही ही आग पोहोचली. प्रसंगावधान राखून टोलनाक्यावरील कर्मचारी पटकन बाहेर पडल्याने बचावले. मात्र कंटेनर व त्यातील तांदूळ खाक झाला. शिवाय टोलनाक्यावरील सीसीटीव्ही, संगणक, टोलबूथ, नेटवर्क स्विच यांचे लाखोंचे नुकसान झाले. कंटेनरमध्ये दोन चालक व एक क्लीनर होता. आग लागताच वाहनातून उडी मारून ते पळून गेले. आग विझविण्यासाठी त्वरित निपाणी अग्निशामक बंबाने धाव घेतली. तसेच पाण्याचे स्थानिक टँकरही दाखल झाले. कोगनोळीतील नागरिकही दाखल झाल्याने आग विझविण्यास मदत झाली. आगीच्या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्गावर गर्दी झाली होती. यावेळी दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दुर्घटनेतील नुकसानीचा नेमका आकडा मिळू शकला नाही. पोलीस व महामार्ग मदत पथकातील कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन मदतकार्य केले. वाहनांच्या रांगा दोन्ही बाजूला राहिल्या होत्या. पोलिसांनी थोड्या वेळानंतर वाहतूक सुरळीत केली. सोशल मीडियावर रात्री उशिरापर्यंत या घटनेची माहिती फिरत होती.